नमस्कार विद्यार्थ्यांनो, परिसर अभ्यास भाग 2 इयत्ता 5वीचा पहिला धडा इतिहास म्हणजे काय याचा स्वाध्याय आपण आता इथे सोडूयात. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहायचे. भूतकाळात घडलेल्या घटना समजून घेण्याच्या शास्त्राला इतिहास म्हणतात. ही व्याख्या तोंडपाठ करा, याच्यावर प्रश्न पण येतो. इतिहास केवळ कल्पनेच्या आधारे लिहिला जात नाही, तर कल्पनेच्या उत्तर आहे. प्रत्येकी एका वाक्यात उत्तर लिहायची आहे. शास्त्रीय पद्धत म्हणजे काय? उत्तर लिहा. प्रत्येक पुरावा वेगवेगळ्या कसोट्यांवर तपासून तो विश्वास ठेवण्याजोगा आहे की नाही हे ठरवण्याच्या पद्धतीला शास्त्रीय पद्धत असे म्हणतात. आ. स्वातंत्र्यप्राप्ती ही घटना कोणत्या कृतीचा परिणाम आहे? उत्तर आहे, स्वातंत्र्यप्राप्ती ही घटना स्वातंत्र्य लढा या कृतीचा परिणाम आहे. ई. इतिहासाच्या अभ्यासामुळे कोणती गोष्ट शक्य होते? उत्तर, इतिहासाच्या अभ्यासामुळे मानवी समाजाच्या प्रगतीसाठी इष्ट काय आणि अनिष्ट काय यांचा अभ्यास करणे शक्य होते. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ. इतिहास हे शास्त्र आहे असे का म्हटले जाते? उत्तर, इतिहास केवळ कल्पनेच्या आधारे लिहिलेला जात नाही, तसेच भूतकाळात घडलेल्या घटनेचे पुरावे शोधण्यासाठी, तपासण्यासाठी आणि जुळवण्यासाठी इतिहास विषयात शास्त्रीय पद्धतीचा उपयोग केला जातो. म्हणूनच इतिहास शास्त्र आहे असे म्हटले जाते. आ. गावाच्या विकासात अडथळे कसे निर्माण होतात? उत्तर, गावातील लोकांमध्ये काही कारणाने एकजूट झाली नाही तर गावच्या विकासात अडथळे निर्माण होतात. प्रश्न चौथा, संकल्पना चित्र तयार करायचे. तर इथे इतिहास कोणाचा? इतिहास जगाचा, इतिहास देशाचा, राज्याचा, माझा, शाळेचा, मानवाचा, कुटुंबाचा आणि गावाचा, एवढा सगळा इतिहास असतो मित्रांनो. प्रश्न पाचवा, पुढील तक्त्यात इतिहासाच्या साधनांचे वर्गीकरण करायचे. भौतिक, लिखित, मौखिक. इतिहासाची साधने नाणी, पत्रव्यवहार, जात्यावरील ओव्या, भांडी, ताम्रपट, वाडे, शिलालेख, लोकगीते, स्तंभचरित्र, ग्रंथ, लेणी आणि लोककथा. भौतिकमध्ये येतात नाणी, किल्ले, ताम्रपट, भांडी, वाडी, लेणी, शिलालेख आणि स्तंभ, हे सगळे भौतिकमध्ये. लिखितमध्ये काय येणार आहे? पत्रव्यवहार आणि चरित्रग्रंथ. मौखिक साधनांमध्ये येईल जात्यावरील ओव्या, लोकगीते आणि लोककथा. तर धन्यवाद मित्रांनो. तर हा स्वाध्याय आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक्समुळे आम्हाला खूप प्रोत्साहन मिळतं. माझं नाव आहे सपना टीचर, तळेगाव दाभाडे. धन्यवाद.